आपल्या मुला मुलीच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेहसंमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत- उत्कृष्ट ठिकाण म्हणजे माऊली मंगल कार्यालय. तेही अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुडा विधी विधिमंडप, डायनिंग हॉल, प्रशस्त पार्किंग व्यवस्था. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक. एकच विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजे माऊली मंगल कार्यालय, नान्नज दुमाला, तळेगाव नांदूर शिंगोटे रोड. संपर्क नव्याण्णव बावीस एकेचाळीस पंचावन्न अडुसष्ट, एक्क्याण्णव बहात्तर सव्वीस झिरो चारशे बावीस.
नमस्कार. सर्व संगमनेर तालुक्यातील तमाम नागरिकांना प्रथमतः माझ्यावर या ठिकाणी नमस्कार. मी भाऊसाहेब रंगनाथ रहाणे, अखंड संगमनेर तालुका कृती समितीचा अध्यक्ष या नात्याने आपणासमोर येत आहे. खऱ्या अर्थाने या ठिकाणी गेल्या काही दिवसापासून सोशल मीडियाला या ठिकाणी जे काही आपलं आश्वी बुद्रुक हे अप्पर तहसील कार्यालयाचे या ठिकाणी प्रस्तावित हे प्रस्ताव आहे, ते सगळ्या तालुकाभर या ठिकाणी सोशल मीडियाच्या माध्यमातून फिरत आहे. आणि खऱ्या अर्थाने त्याच्यावर पूर्ण शहानिशा केली असता माहितीच्या अधिकाराखाली मिळालेल्या माहितीनुसार या ठिकाणी हा खरंच प्रस्ताव हा पुढच्या कार्यवाहीला या ठिकाणी तहसील कार्यालयातून पुढे गेलेला आहे. हे या ठिकाणी आज आम्हाला सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आम्ही माननीय तहसीलदार साहेबांची या ठिकाणी भेट घेतली आणि भेट घेतल्यानंतर या ठिकाणी तहसीलदार साहेबांना या ठिकाणी अखंड संगमनेर कृती समितीच्या अध्यक्ष नात्याने आणि सर्व कृती समितीच्या नियोजनातून आणि संगमनेर तालुक्याच्या वतीने आम्ही सर्वांनी एक निवेदन दिले आणि त्या निवेदनामध्ये या ठिकाणी सुस्पष्टता दिलेली आहे की संगमनेर तालुक्याचं या ठिकाणी जे काही खंडन होत आहे, जे काही खंड पडू पाहत आहे, कृपया ते कृपया शासनाने थांबवावे. आणि हे खंड होत असताना किंवा हे अप्पर तहसील कार्यालय निर्माण करत असताना कुठल्या भौगोलिक प्रश्नानुसार किंवा कुठल्या निकषानुसार विविध प्रश्न या ठिकाणी तहसीलदार साहेबांना करून आणि त्यांना सर्व उपस्थित नागरिकांच्या वतीने सर्व प्रश्न केले आणि त्यांनी काही प्रश्नांचे या ठिकाणी उत्तर दिले, काही प्रश्नांचे बहुतांशी प्रश्नांचे उत्तर या ठिकाणी त्यांचे वेळेअभावी म्हणा किंवा कुठल्या गोष्टीमुळे ते तसेच राहिलेले आहे. मग खऱ्या अर्थाने आपल्या इथे संगमनेर तालुक्यामध्ये जे काही खंड पडू राहिलेले आहे, अशी आपण तहसील त्या या ठिकाणी साहेबांनी आम्हाला, तहसीलदार साहेबांनी जे कृती समितीचे जे शिष्टमंडळ आहे त्या शिष्टमंडळाला उद्या दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता ठराविक शिष्टमंडळाच्या नियोजनामध्ये चर्चेसाठी तहसीलदार कार्यालय या ठिकाणी बोलवलेलं आहे. आणि ही खरी या ठिकाणी जी शिष्टमंडळाच्या जी चर्चा जी उद्याची होणारी आहे, तालुक्याच्या सर्व नागरिकांचा हा प्रश्न असल्यामुळे, हा कोणा एकट्या शिष्टमंडळाचा किंवा कोणा वैयक्तिक याचा प्रश्न नसल्यामुळे हा तुमच्या माहितीकरता सांगतो, पूर्ण तालुक्याचा पूर्ण जीवा म्हणजे जीवाभावाचा प्रश्न असल्यामुळे खाजगी प्रश्न नाही. त्यामुळे या ठिकाणी ही जी काही संबंधित चर्चा या आश्वी बुद्रुकच्या अप्पर तहसील कार्यालयाबद्दल कृती समिती करायला जाणार आहे, ही चर्चा या ठिकाणी इन कॅमेरा व्हावी अशी आम्ही तहसीलदार साहेबांना या ठिकाणी विनंती केलेली आहे. आणि सर्व शासकीय कॅमेऱ्यामध्ये सुद्धा देखील तहसीलदार साहेबांनी घ्यावी अशी आम्ही त्यांना विनंती केलेली आहे. ही जी सर्व चर्चा आहे उद्या तहसील कार्यालयामध्ये होणार आहे ती इन कॅमेरा व्हावी अशा पद्धतीने चर्चा केल्या आणि ती तहसीलदार साहेबांनी आम्हाला त्यांची वेळ या ठिकाणी द्यावा. आम्ही आज त्यांना पत्राद्वारे कळवलेलं आहे आणि आवक जावक मध्ये टपालामध्ये हे पत्र देखील दिलेलं आहे की आमच्या उद्याची काय शिष्टमंडळाची मागणी आहे, कृती समितीची मागणी आहे, ती मागणी या ठिकाणी ऑन कॅमेरा इन कॅमेरा या सिस्टम मध्ये या ठिकाणी चर्चा व्हावी. कारण का कुठल्याही पद्धतीचा जनतेमध्ये आमच्याबद्दल सुद्धा कृती समितीबद्दल सुद्धा संभ्रम राहू नये ही आमची माफक अपेक्षा आहे आणि शासनाने देखील या ठिकाणी आम्हाला सहकार्य करावे याबद्दल मी सर्व अखंड संगमनेर तालुका कृती समितीच्या वतीने तहसीलदार साहेबांना या ठिकाणी या पत्राद्वारे विनंती करीत आहे की ही सर्व जी चर्चा आहे ही जनतेच्या समोर जाण्यासाठी आणि जनतेला पूर्णतः या ठिकाणी याचा सर्व प्रश्नांचा, शंकांचा, कुशंकांचा उलगडा होण्यासाठी ही इन कॅमेरा या ठिकाणी चर्चा व्हावी अशी मी अखंड कृती समितीचे अध्यक्ष नात्याने सचिव, अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य मंडळ यांच्या वतीने या ठिकाणी साहेबांना विनंती करतो. धन्यवाद.